हॉटेल तीच मालक नवीन हॉटेल गोविंदा श्रीनाथ वसमतकरांच्या सेवेमध्ये. नव्याने सुरू झालेल्या गोविंदा श्रीनाथ हॉटेलचे उद्घाटन वसमतचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या शुभहस्ते संपन्न व तसेच उद्घाटन प्रसंगी शहरातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व तसेच युवा संत श्री 108 वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांनी देखील गोविंदा श्रीनाथ हॉटेलला भेट देऊन हॉटेल मालकांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. आता श्रीनाथ हॉटेलमध्ये उत्तम नाश्त्यासह ऑर्डर पण स्वीकारल्या जातील. आपण भेट दिली नसेल तर अवश्य एकदा भेट द्या.
स्वस्त इडली, वडा, डोसा याच्यामध्ये आपण जे 50 रुपये रेट होता त्याने आता 35 रुपये आपल्या इथे देईल. आणि धर्माबाद पासून आपण इथपर्यंत आले, 20-22 वर्षाचा अनुभव आपल्याला. प्रत्येक आयटम येते आपल्याला, पनीर, दाल तडका, बैंगन सगळं. आपल्या इथे दुसरीकडे 150 रुपये असते तर आपल्या 140 रुपये पनीर आहे, बैंगन भाजी आहे ते 90 रुपये आहे. पूर्ण स्वस्त आणि छान.
आज वसमत नगरीमध्ये नव्याने श्रीनाथ हॉटेल यांचं माननीय आमदार नवघरे साहेब, राजूभैया नवघरे साहेब यांच्या हस्ते या श्रीनाथ हॉटेलचं उद्घाटन, ओपनिंग झालेली आहे व या ठिकाणी अनुभविक असे मुखेड येथील बाळू चुंचे यांचा पहिला 20 वर्षाचा अनुभव आहे हॉटेल चालवण्याचा आणि या वसमत नगरीमध्ये त्यांनी आज श्रीनाथ या नावाने हॉटेल ओपन केलेलं आहे. या ठिकाणी उत्तम असे फराळाची राईस प्लेट, सर्व नाश्ता, इडली, वडा, पावभाजी सर्व या ठिकाणी फराळ, खिचडी, भजे, पुरी भाजी सर्व या ठिकाणी मिळेल. तरी ह्या वसमत नगरी आणि वसमतच्या आजूबाजूच्या सर्व मंडळींना सूचना आहे की प्रथम एक वेळेस तरी या ठिकाणी भेट द्यावी आणि इथला अनुभव घ्यावा, एवढी चुंचे परिवाराकडून विनंती करत आहे.
अगोदरचे जे रेट होते त्याच्यापेक्षा स्वस्त दरात आपण काय ठेवणार?
हो, जे पहिले रेट होते त्याच्यापेक्षाही कमी रेट, स्वस्त रेट राहील आणि क्वालिटी चांगली देण्यात येईल. एक बार आपण अवश्य येऊन भेट द्यावी आणि इथल्या या श्रीनाथ हॉटेलच्या सर्व आयटमची थोडीशी चव घ्यावी.
सेठजी, कशी क्वालिटी आहे?
हो, एकदम चांगला आहे. आज पहिला दिवस असल्यामुळं बी चांगलं त्यानं केलेलं आहे. आता इथून त्यांच्या सुधारणा होतील आज मला वाटते. सांबार वगैरे चांगलं आहे. आणि इकडे बी आणि वडा चांगला आहे. वडा खास एकदम मस्त आहे क्वालिटी. वडा नंबर एक वडा.
नाश्त्याची सोय झाली का तुमची आता?
त्याची सोय झालेली आहे. आज उद्घाटन असल्यामुळं पहिला दिवस आहे तरी त्यांची क्वालिटी त्यांच्या हिशोबाने चांगली केलेली आहे.